शंकरदेवी प्रसन्न जितेंद्र बानुसे अजित बानुसे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. बबन सेठ यमगर माचूरने प्रकाश शेठ सुळे झरे यांचा बाजी आणि त्याच्या जोडीला पळाला पिंटू नाना सूर्यवंशी प्रांश पप्पू शेठ सूर्यवंशी वांगीकरांचा टाक्या. सुंदर अशी गाडी पळवली अखुड्यावर अपशिंकरांनी. त्याच्या या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
5 नंबरचा बिरोबा केसरी मैदानातील मान पटकावला. 5व्या क्रमांकाचे मानकर ठरले. 5 क्रमांक 5 वर धरली गाडी श्री संत बाळूमामा प्रसन्न गणपतराव शंकर हंडे पारेकरवाडी दादा पावणे बाबू माने गर्निकी.
सुंदर अशा दोन गाड्या पळाल्या. दोन गाड्यात सामना झाला होता. त्यातली एक गाडी पळाली तास क्रमांक 5 वरती श्री संत बाळा प्रसन्न गणपतराव शंकर हांडे पारेकरवाड्यांनी कुमारी रोशनी अनिकेत पाटील झरे दादा पावणे व बाबूसेठ माने घरणिकी. सुंदर अशी गाडी पळाली सचिन दांगडे बाबूसेठ माने घरणिकी यांचा चिख्या आणि त्याच्या जोडीला महादेव बनकर चिक महूद यांचा डस्टर. दुसरी गाडी होती कुमारी रोशनी अनिकेत पाटील झरे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला हरण्या ग्रुप बनवडी श्री पवार सर बनवडी व श्री नारायण पाटील कवठे महांकाळ यांचा आदत किंग चिमण्या आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला कैलासवासी लक्षा फॅन्स क्लब तोंडोली कुमारी आलिशा रफिक मुलानी करीम मुलानी बाबू ड्रायव्हर तोंडोली आणि सीतामामा लेंगरे यांचा आमदार. त्या आजच्या या मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
4 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी बाळूमामा प्रसन्न घरणिकी या गाडीचा चौथा नंबर आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली बाळूमामा प्रसन्न घरणिकी अतुल सेठ पवार पारस बिअर बार घरणिकीकरांचं वाद बुलट आणि त्याच्या जोडीला पळाला बबलू सेठ भोसले वैभव सेठ भोसले खरसुंडीकरांचा सुंदर आणि सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर होता भवन ड्रायव्हर नेवरी. त्या आजच्या या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
3 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी बिरोबा प्रसन्न जय हनुमान प्रसन्न आरोप आबासाहेब गलांडे वापसेवाडी.
सुंदर अशी गाडी पळाली बिरोबा प्रसन्न जय हनुमान प्रसन्न आरुष आबासाहेब गलांडे वाकसेवाडी वाकसेवाडीकरांचा भव्या आणि त्याच्या जोडीला पळाला पियुष शिंदे घरणिकी मारुती पाटील झरे यांचा डस्टर. ते आजच्या या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
2 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न उर्मिलाताई माणिकसेठ गायकवाड मथुरा फार्म हाऊस चिंचाळे या गाडीचा 2 नंबरला.
सुंदर अशी गाडी पळाली सिद्धनाथ प्रसन्न सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे ऋतुराज पवार वाजरकरांचा घरचा साज पळाला साजन आणि सावकारची गाडी सौ उर्मिला माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे ऋतुराज पवार वाजर वाजर आणि चिंचाळेकरांचा घरचा साज पळाला साजन आणि सावकार. सुंदर अशी गाडी पळाली मोरा ड्रायव्हरने. ते आजच्या या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
बिरोदेव केसरी मैदानातला 1 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी संत बाळूमामा प्रसन्न माननीय श्री नंदकुमार सेठ शिवाजी जंजे गानंद या गाडीचा पहिला नंबर आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री संत बाळा प्रसन्न नंदकुमार सेठ शिवाजी जंजे गानंद आणि हिंदूराव माने यांचा घरचा साज पळाला साधू आणि नंद्या. आणि सुंदर अशी गाडी एक नंबर साठी पात्र केल्या अनेक ड्रायव्हरनी. त्या आजच्या या मैदानातील बिरोबा केसरी मैदानातील एक नंबरचे मानकरी. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं यात्रा कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत. आणि 6चे 6 बक्षीस जाते. आपण बक्षीस घेण्यासाठी या ठिकाणी बिरोबा मंदिर गावात यायचं आहे.